त्या दिवशी माझं लग्न जमणार होतं. मी खूप आनंदी होते. खूप वर्षानंतर मला कोणीतरी पाहायला पाहुणे येणार होते. गेली कितीतरी वर्ष झालं माझ्या जोडीच्या आणि माझ्या बरोबरच्या सगळ्या मुलींची लग्न झाली होती. पण घरातली मोठी मी दिसायला सुंदर नव्हते. अगदी सावळा माझा रंग आणि मी नाकाडोळ्यांनी पण चांगली नव्हते. त्यामुळे माझं लवकर लग्न जमत नव्हतं. शेवटी खूप दिवसानंतर मला पाहायला एक मुलगा येणार होता, म्हणून सकाळपासून घरांची आणि घरातल्यांची चांगलीच धावपळ चालू होती. मी पण सकाळपासून स्वतः आवरत होते. त्यातनी मला पसंत करावे आणि लग्नाला होकार द्यावा म्हणून मी सगळी तयारी करून ठेवली होती. त्यावेळेस नवऱ्या मुलाची पाहुणी येणार होती. मी आज चांगली साडी घातली होती, जी मला व्यवस्थित दिसेल. मी थोडीशी अंगाने अगदी मोठी दाटी आहे आणि थोडीशी लठ्ठ, त्याच्यात रंग अगदी सावळा. मला पसंत पण करेल की नाही तो मुलगा असंच मला वाटत होतं. मी येऊन घरामध्ये बसले होते. त्याच वेळेस बाहेर गाडी आली आणि तो मुलगा तर मी पाहिला खिडकीतून. तो आमच्या शेतामध्ये काम करणारा ट्रॅक्टर ड्रायव्हर होता. आमची घरची परिस्थिती खूप चांगली होती, पण घरच्यांनी माझं लग्न एका ट्रॅक्टर ड्रायव्हरशी, जो आमच्या शेतामध्ये मजुरी करत होता, त्या कामगाराशी माझं लग्न लावून दिलं होतं, देण्याचं ठरवलं होतं. मी घरच्यांना म्हटले पण ह्याच्याशी. त्यावेळेस घरातले म्हटले, अगं असू दे, त्याचं आधी लग्न झालं आहे हे मला माहिती होतं. मी घरातल्यांना म्हटले की त्याचं तर आधी लग्न झालं आहे, मग माझं लग्न त्याच्यासोबत कसं काय? त्यावेळेस घरातले म्हटले, अगं त्याचं वय नाही जास्त आणि त्याचं आधी लग्न जरी झालं असलं तरी त्याची बायको नांदत नाही आणि त्यामुळे आम्ही ठरवलं आहे की तू तुला तो खूपच आवडेल, कारण की दिसायला पण चांगला आहे आणि कष्टकरी आहेच, रोज काम करतो. मी काही बोलले नाही. लवकरात लवकर माझं पण लग्न होऊन मला पण सुख घ्यायचं होतं. लग्नानंतर मला अगदी काही कमी पडून द्यायचं नव्हतं. पण तो खूपच लाजुळा होता, शांत स्वभावाचा होता. त्याच्याकडून माझं भागेल की नाही हे सुद्धा मला माहिती नव्हतं. मी मात्र माझ्याच विचारात होते. पाहुणे पाहण्याचा सगळा कार्यक्रम पार पडला आणि घरातले म्हटले, तुम्हा दोघांना काही बोलायचं तर बोलून घ्या. आमच्या घरातले अगदीच जुन्या विचारांचे होते. मला काही ते आवडलं नव्हतं, पण सगळ्यांची विनंती होती म्हणून मग मी त्याला बोलण्यासाठी घराच्या बाहेर एका कोपऱ्यात आले. त्यावेळेस मी लाजत त्यांना म्हटले. सुरुवातीला मी त्याला नावानेच हाक मारायचे. त्याचं नाव अमर होतं. पण तो मला म्हटला की हे बघा, तुमच्यावर काही बळजबरी नाही. माझं लग्न आधी झालं आहे, पण माझी बायको माझ्याजवळ नसते. मी म्हटलं की मला काही प्रॉब्लेम नाही, तुमचं सांगा. त्यावेळेस मी म्हटलं की माझं पण काही नाही, पण एक गोष्ट कराल का? मी म्हटलं असं तर तो म्हटला की काय? त्यावेळेस मी म्हटलं तुम्हाला मी खरंच पसंत आहे का? कारण की तुमच्या एवढी मी जरी देखणी नसले तर मी कायम तुम्हाला सुखी ठेवेन असं मी त्यांना म्हटलं. त्यावेळेस तो म्हटला की तुम्ही नका काळजी करू, मला तुम्ही खूपच आवडला आहात. आम्ही एवढंच बोललो तोपर्यंत घरातल्यांनी मला हाक मारली. मी जाऊ लागले. तो मात्र तिथेच उभा होता आणि मला निहाळत होता. मी चालताना माझी चालण्याची पद्धत आणि माझे लटके तो पाहत होता. काय माहीत त्यांनी माझ्यामध्ये काय पाहिलं. मी पण खूप विचार करत होते त्याचा. घरातले म्हटले की तुझं लग्न आम्हाला खूप थाटामाटात लावून द्यायचं आहे, पण मी त्यांना म्हटले की नको, अगदी साध्या पद्धतीने. पण घरातले कुठे ऐकणार होते. शेवटी घरच्यांनी माझं एका हॉलमध्ये आणि खूप सगळ्या पाहुण्या रावळ्यात माझं लग्न लावून दिलं. लग्नाची पहिली रात्र होती. तो ट्रॅक्टर ड्रायव्हर, त्याला तर मी ओळखत होते पहिल्यापासून. मी त्याचीच वाट पाहत बसले होते की आज पहिली रात्र, नक्की तो काय करणार आहे. मला ह्याच्या आधी कधी अनुभव नव्हता, पण मला पण खूपच घाई झाली होती. कधी एकदा मी माझं सर्वस्व त्याला देते. माझ्यात आणि त्याच्यात फक्त एवढाच बदल होता की मी अगदीच चांगली धनधाकड होते आणि लठ्ठ. तसा तो अगदीच काडी पैलवान म्हटलं तरी काही फरक पडणार नाही. खूपच पातळ होता, सडपातळ. आणि त्याला पाहिलं तरी असं वाटणार नाही की तो माझा नवरा आहे. पण मी जास्त विचार केला नाही. त्याचं पत्र्याचं शेड होतं, अगदी साधं घर होतं, पण स्वतःच्या जागेमध्ये त्याने पत्र्याचं शेड धरलं होतं. त्याची एक आई होती आणि वडील बाहेरगावीच असायचे. त्याच्या वडिलांचं दुसरं लग्न झालं होतं, ते दुसऱ्या बाईपाशी होते. मला काही त्यांच्याविषयी घेणं देणं नव्हतं. आज लग्नाची पहिली रात्र होती. माझं काळीज सकाळपासून धडधड करत होतं की नक्की हा काय करेल आणि मला सुख तरी देईल की नाही हे मला माहिती नव्हतं. पण त्या दिवशी झालं असं की मी त्याची वाट पाहत बसले होते. तो त्याचं काम उरकून संध्याकाळी दहा वाजता माझ्या रूममध्ये आला आणि तो मला म्हटला की हे बघ, आपला आज पहिला दिवस आहे, पण तू मला थांबवणार नाहीस ना? मी म्हटलं नाही. त्यावेळेस तो म्हटला की बघ, नाहीतर नको नको म्हणशील. मला तर त्याच्यापेक्षा खूप घाई झाली होती. मी कशाला नको म्हणेन. आज खूप वर्षानंतर तो मला तसा अनुभव देणार होता. मी खूप लाजले. त्याच्या पत्र्याचं शेड होतं, मात्र कुठे कुठे पत्रा खूपच अगदी गंजलेला होता. घर अगदी साधं. माझ्या घरच्यांनी लग्नामध्ये खूप सारा अगदी संसार आणि रुखवत दिला होता. घरामध्ये सगळी लग्नातून आलेली भांडी वगैरे अस्ताव्यस्त कुठे पण ठेवली होती आणि घरामध्ये अगदी वावरण्यासाठी जागासुद्धा आता शिल्लक नव्हती. फक्त आम्हाला दिलेला तो बेड लावून घेतला होता आणि त्या बेडवरच काही थोडीफार जागा होती शिल्लक. तो येऊन माझ्या शेजारी बसला. मी सुरुवातीला काहीच बोलले नाही. मी साडीमध्ये अजूनच वेगळे दिसत होते आणि हातावरची मेहंदीचा रंग आहे असाच होता. गालावर माझ्या अगदी लाली उमटली होती. तो येऊन माझ्या शेजारी बसला. हळूच तो माझ्या जवळ आला. त्याला ह्याचा खूप अनुभव होता. मी त्याला म्हटलं की हे बघा, मी आणि माझी पहिलीच वेळ आहे. ह्याच्या आधी मी असं काही केलं नाही आणि मला काहीच अनुभव नाही. पण तुम्ही जे काही कराल प्लीज दमाने करा. तो म्हटला, हो, तू काळजी नको करू. आज आपल्या जे काही होईल त्याने तुला नक्कीच आनंद भेटेल आणि पुन्हा पुन्हा तू माझा म्हणशील की तुम्ही खूपच भारी आहे. मी म्हटलं की हो, ते तर तुम्ही आहेच, पण काही करण्याआधी प्लीज मला विचारा. तो म्हटला की हो. तो माझ्याजवळ होता. अचानक दरवाजाच वाजला. आम्ही काही सुरू होण्याआधी कोणीतरी दारामध्ये आलं होतं म्हणून ते उठले आणि कोण आलंय हे पाहण्यासाठी दरवाजामध्ये गेले. मी मात्र त्यांची वाट पाहत होते. खूप लाजले होते. त्यावेळेस ते घरातून बाहेर गेले. घरी त्यांचे मित्र आले होते. मित्र आणि ह्यावेळेस कशाला, मात्र बाहेर त्यांचं काहीतरी कुजबुजत होते. ते मात्र मित्र हसत होते. कदाचित त्यांना चिडवत होते की तुझं आज पहिली रात्र आहे आणि काही वेगळं होणार आहे. पण मी मात्र नुसतं त्या त्यांच्या पत्र्याला, त्यांच्या घरातल्या त्या भिंतीला कान लावून ऐकत होते. त्यांचे मित्र त्यांना चिडवत होते आणि किती म्हणत होते. त्यावेळेस ते काही बोलत नव्हते. थोडा वेळ बोलले आणि ते निघून गेले. ते मात्र लाजत घरी आले आणि मी म्हटलं, काय हो, कोण होते? ते म्हटले की कोणी नाही, माझे मित्र आलते आणि म्हणत होते की आज पहिली रात्र आहे तर काही वेगळं होणार आहे का? मी हसले आणि म्हटले की तुमचे मित्र तर तुमच्यासारखेच आहेत एकदम. ते म्हटले की हो, ते तर आहेच. ते येऊन माझ्या शेजारी बसले. घरामध्ये लाईट चालू होती आणि मी लाजत त्यांना म्हटलं की तेवढी लाईट बंद करा, मला खूप लाज वाटत आहे. ते हसले आणि म्हटले की तू काळजी नको करू, इथून पुढे तुला सवय लावायला लागेल आणि मला पण तुझं सौंदर्य, तुझं रूप पाहायचं आहे.
मी म्हटलं, हो का, पण बाई गं, मला खूपच शरम येते आहे. ते म्हटले, असू दे, पहिल्या दिवशी असं लाजायचं नसतं आणि लाजलेलं पण मला पाहायचं तुझं सौंदर्य. मी म्हटलं की बर, तुम्हाला जे करायचं ते करा. ते येऊन माझ्या शेजारी बसले आणि त्यांनी मला म्हटले की आजपासून तू माझी बायको आहे, तर तू सगळी माझी काळजी घ्यायची, मला काही हवं नको ते सगळं द्यावं लागेल. मी म्हटलं की हो, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता, मी तुम्हाला अगदी रोखणार पण नाही. तुम्हाला जसं आणि जे हवं आहे ते फक्त तुम्ही आधी सांगा. त्यावेळेस ते हळूच जवळ आले आणि लाडात मला म्हटले, मला तर तू पाहिजे सगळी, आता तू माझी आहेस. रोज तुला कामा आल्यावर लपून मी पाहायचो आणि एकदा तरी तुझ्यासोबत काय करण्याची इच्छा मला व्हायची, पण तुझ्या घरातले खूपच स्वभावाने कडक होते, पण त्यामुळे मी काही बोललो नाही. पण माझं नशीब तुझ्यासोबतच लिहिलं होतं हे मात्र मला आता समजलं की मला फक्त तूच हवी आहेस. मी म्हटलं की हो, मला कधी वाटलंच नव्हतं की तुम्ही माझे अगदीच नवरा बनाल आणि एक दिवशी मी तुमच्या इतकी जवळ येईन, कारण की तुम्ही अगदी सडपातळ होता. मला तुम्ही सुरुवातीला आवडायचे नाही, पण घरच्यांनी माझं लग्न तुमच्यासोबत जमवल्यापासून मी तुमच्याकडे पाहू लागले. तुमच्याविषयी मला ते एक वेगळंच आकर्षण निर्माण होऊ लागलं होतं. ते म्हटले की हो, बरं चल जाऊ दे, नुसतं आपण बोलण्यात वेळ नको घालवायला, काहीतरी करूया. मी म्हटलं हो. ते माझ्याजवळ आले आणि मी लाजत होते. बोलता बोलता त्यांनी ओठ माझ्या ओठावर टेकवले. बाई गं, तो अनुभव मी शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात तो अनुभव एक वेगळाच आणि एक चांगलाच अनुभव देऊन जातो. ते मात्र चालू होते. काय काय बाई गं करत होते ते मी आता इथे तर सांगू शकत नाही, पण एवढं मात्र आहे, पहिल्यांदाच मला कोणीतरी त्या वेड्यासारखं प्रेम करत होते. माझे मधाळ आणि रसाळ आवाज त्यांच्या कानी पडत होते आणि ते मला म्हटले की वा, तू खरंच खूपच चांगली आहेस गं आणि खरंच खूपच मस्त आहे. हळूहळू त्यांनी मला जवळ घेतलं आणि चालू झाले. मला तर सुरुवातीला वाटलं हे काही करू शकणार नाही, पण जसजशी रात्र वाढत होती तसतसं त्यांचं प्रेम अजूनच गडद होत होतं. त्या रात्री मला समजलंच नाही. मी रात्री अगदी एक क्षणसुद्धा झोपू शकले नाही. त्यांनी मला झोपूनच दिलं नाही. फक्त रात्रभर असं प्रेम केलं की मी वेडीपिशीच झाले होते. तिथून पुढे आमची रात्र अशीच झाली. तो ट्रॅक्टर ड्रायव्हर आणि ह्या त्याला खूपच अनुभव होता. रोज रात्री ते यायचे, कधी दिवसा, आणि मला शांत करायचे. आमच्या लग्नाला सहा महिने झाले, पण एक दिवस पण त्यांनी त्यांच्या प्रेमात कमी पडून दिले नाही. उलट नवीन दिवस नवीनच ते अनुभव देऊन जातात आणि मला खूपच चांगलं सुख देऊन जातात. माझ्या चेहऱ्यावर अगदीच सुख पाहून घरच्यांना पण खूपच बरं वाटतं. पण उशिरा का होईना मला चांगला प्रेम करणारा नवरा भेटला होता. आता रोज रात्री त्यांच्या प्रेमासाठी मी खूपच आसुसते.
तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.